नमस्कार, आपण पाहत आहात JansevaNews. मी मुख्य संपादक गणेश हेमजलवाड. आज दिनांक सतरा एक दोन हजार पंचवीस रोजी घम्मा देवी यात्रा महोत्सव निमित्त ग्रामपंचायत कार्यालय इस्लापूर येथे चर्चात्मक सभा आयोजित केली होती, जे की घम्मादेवी यात्रेमध्ये काय चेंजेस करायचं किंवा कोणते खेळ म्हणा किंवा येणारी दुकानं किंवा कर संदर्भात किंवा सुखसुविधा या सर्व खेळ इतर सर्व समस्या विशेष चर्चा एकत्र रंगली आहे ते समोरप्रमाणे.
आपली जत्रा आहे, आरामशीर होऊन जाते.
काय तुमचं काय म्हणणं आहे मग?
जत्रेची.
थांबा.
जत्रात लेकरं आले, त्या जत्रात लेकरं ऑटोमध्येच येतात ना.
हा.
मग ऑटोमध्ये आल्याच्या नंतर त्याला शंभर रुपये पावती कोण्या पाडता तुम्ही?
बरं बरं ठीक आहे.
त्याचे दुकान असेल याचे त्याला फाडा ना तुम्ही.
इस्लापूर येथील ज्येष्ठ पत्रकार काशीनाथ शिंदे यांनी घम्मादेवी यात्रे संदर्भात होत असलेल्या समस्याबद्दल प्रश्न उपस्थित केले. त्यानंतर करमुक्त यात्रामध्ये प्रवेश करणारे त्यांना करामध्ये सवलत किंवा करमुक्त करण्यात येईल का असे प्रश्न उपस्थित केले. काही लोकांना जे यात्रेमध्ये येणारे जे दुकानदार असेल किंवा हॉटेल्स आहेत यांना मुबलक पाणी मिळावं, जेणेकरून पाण्याची टंचाई कसल्याच प्रकारे होऊ नये असेही प्रश्न तिथं उपस्थित केले. त्यामुळे देशी दारूचे जो कोणी विक्रेता आहे यांच्यावर कारवाई व्हावे असे प्रश्न उपस्थित केले. अनेक प्रकारचे प्रश्न उपस्थित झाले. यात्रा महोत्सवानिमित्त गावातील नवतरुण मुलांचा या सभेमध्ये उपस्थिती दर्शवली आणि प्रत्येक लोकांनी आपापले प्रश्न आणि समस्या मांडल्या आणि या समस्यामधून निराकरण करणारे ग्रामविकास अधिकारी श्री शंकर गर्दस्वार यांनी त्या समस्या ऐकून घेतल्या आणि त्यांचं उत्तर हे सविस्तर दिले आणि ज्या समस्या त्याही समस्या लिहून घेतल्या आणि खरोखरच त्या समस्या मिटणार याकडे जनतेचं लक्ष लागलेलं आहे. आपण पाहत राहा JansevaNews. लाईक करा, सबस्क्राईब करा. जय भीम, वंदे मातरम, जय हिंद, धन्यवाद.